राष्ट्रीय महामार्ग विभागाच्या निषेधार्थ सूरज धर्मे यांच्या नेतृत्वात कफन दफन आंदोलन सुरू आहे. अमरावती पांढुर्णा राष्ट्रीय महामार्गावरील वरुड पुसला मार्गावर अनेक ठिकाणी रस्त्यावर भेगा पडलेल्या आहे आणि तसेच जिथे डांबरीकरण झाले होते तिथे मोठे खड्डे सुद्धा पडले आहे. पावसामुळे खड्ड्यात पाणी भरलं जातं, त्यामुळे वाहन चालकांना त्यांचा अंदाज न आल्यामुळे अनेक अपघात सुद्धा झाले आहे. 2 सप्टेंबर नंतर 15 सप्टेंबरला निवेदन देण्यात आले होते, परंतु अजूनपर्यंत राष्ट्रीय महामार्ग विभाग अमरावतीकडून कुठलीच अंमलबजावणी न झाल्यामुळे युवा मित्र मंडळ पुसला अध्यक्ष सूरज धर्म यांच्या नेतृत्वात राष्ट्रीय महामार्गावर कफन दफन आंदोलन करून राष्ट्रीय महामार्ग प्रशासनाचा निषेध करण्यात आला. शेंदुरजना घाट पोलीस स्टेशनचे ठाणेदार दीपक महाडिक, वीरेंद्र अमृतकर, विष्णू पवार, संदीप वानखडे, अक्षय खराटे, योगेश विंचूरकर यांच्या मध्यस्थीने आंदोलन मागं घेण्यात आलं आहे. सूरज धर्मे, प्रद्युम्न तवले, जावेद शेख, ॲडव्होकेट पवन वाडिवे, सचिन डोके, धीरज सावरकर, शुभम वडसकर, राजू वरुडकर, प्रमोद पाटील, कमलेश खपरी, योगेश श्रीराव, विशाल कलंबे, विनोद पाटील, नितीन सावले, विलास मरकाम, सागर फरतोडे, बलदेव सावले, निलेश गोमकाळे, संजय बमनोटे, प्रशांत भाजीखाये, सागर हेडाऊ, महेश ठाकरे, रोशन डोंगरे, नितीन भोंडेकर, राजकुमार बागडे, गजानन पांडे, राजू वायकुळ, निलेश डोंगरे, अमर इवनाते, हर्षल ढोळे, नितीन वाघमारे, अविनाश हरले, सूरज ढोके, सुंदरलाल बारंगे, सागर कपिले, सुनील कुईटे, जायद शेख, निकेश ठाकरे, संजय उकार आदी आंदोलनामध्ये सहभागी झाले होते.
राष्ट्रीय महामार्ग प्रशासनाचा पोलीस. अनेक अनेक महिन्यापासून आपण राष्ट्रीय महामार्ग प्रशासनाला माननीय तहसीलदार साहेब मार्फत आपण त्यांना अनेक निवेदनं दिली होती, परंतु या झोपलेल्या प्रशासनाला अजूनपर्यंत जाग आलेला नाही. अजून हे प्रशासन किती लोकांचा इथे अपघात पाहणार आहे की या अधिकाऱ्यांवर मनुष्यबळाचे गुन्हे दाखल करायचे? कारण रोज रोज एक दोन अपघात इथे होतात आणि पावसाचं पाणी या खड्ड्यांमध्ये जमा झाल्यामुळं अनेक अपघात इथे झालेले आहे. आणि आज या राष्ट्रीय महामार्ग प्रशासनाचा निषेध म्हणून आम्ही गावकऱ्यांनी इथे कफन दफन आंदोलन केलेले आहे. या राष्ट्रीय महामार्ग प्रशासनाचं, या राष्ट्रीय महामार्ग प्रशासनाचं, या राष्ट्रीय महामार्ग प्रशासनाचं,
झोपलेल्या प्रशासनाचं
निषेध असो. जर येत्या काही दिवसात या वरुड पुसला मार्गावरील खड्डे बुजले नाही तर याही पेक्षा तीव्र आंदोलन आम्ही या रस्त्यावर करू. या झोपलेल्या प्रशासनाचं, राष्ट्रीय महामार्ग प्रशासनाचं, राष्ट्रीय महामार्ग प्रशासनाचं. आज या कफन दफन आंदोलनामार्फत या राष्ट्रीय महामार्ग प्रशासनाचं, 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 पोलीस.